पहा फक्त Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा.
Audio Jungle.
अलिबाग तालुका रहिवाशी महिला भगिनींचे हळदी कुंकू मोठ्या उत्साहात साजरे. 8 मार्च जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून 3 मार्च रोजी अलिबाग तालुका रहिवाशी महिला भगिनींनी प्रथमच हळदी कुंकू एक समाजप्रिय उपक्रम अतिशय सुंदररित्या नियोजन करून साजरा केला. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी सौ वर्षाताई प्रशांत ठाकूर, सौ अर्चना परेश ठाकूर, सौ दर्शना भोईर तसेच मेकअप आर्टिस्ट पाटील मॅडम या प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होत्या. हळदी कुंकू समारंभाच्या आधी सर्व महिलांसाठी विविध प्रकारच्या स्पर्धा आयोजित केल्या होत्या. स्पर्धेतील विजेत्यांना प्रमुख मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वाटप करण्यात आले. त्यानंतर हळदी कुंकवाचा कार्यक्रम पार पडला. या संपूर्ण कार्यक्रमाला सर्व महिला भगिनींनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. या संपूर्ण भगिनींना आनंद देण्याचे काम आमच्या लाडक्या सौ अलकाताई कोळी, सौ घासे मॅडम व इतर सर्व महिलांनी केले. एक चांगली भूमिका बजावून कार्यक्रम उत्तम प्रकारे व आकर्षक घडवून आणल्याबद्दल या सर्वांचे मी सौ निलिमा विजय झिंजे महिला भगिनींच्या वतीने आभार मानते. Nilima Jhinje, bureau report, Maharashtra superfast news, Panvel.